रावेर येथे जय भैरोबा महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील रावेर येथे जय भैरोबा महाराज यात्रा उत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात साजरी होत असते. सदर यात्रा उत्सव मकर संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी भरवण्यात येत असते. तर या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी परंपरागत सदर ही यात्रा भरवण्यात येते. तर या यात्रेत तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येते. आज दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी 4 वाजता तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण गावातून तगतराव यात्रा मिरवणूकही काढण्यात आली. या वर्षीचे तगतराव मानकरी म्हणून पंकज ऐरे हे होते. तर या यात्रा उत्सवासाठी सरपंच सौ दीपाली साहेबराव देवरे, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव देवरे, राणी दादाभाऊ खैरनार, खटाबाई अण्णा पवार, जगदीश देवरे, नवनाथ देवरे, बन्सी दादाजी भील, मनीष देवरे, मनोज बाविस्कर, गुलाब जाधव, दिलीप देवरे, राजेंद्र बोडरे, अनिल देवरे, रमेश महानोर आदी सर्वच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रमंडळ यांच्या सहकार्याने सदर यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असते. तर सलग दुसऱ्या दिवशी देखील कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले आहे. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने भावी भक्त येऊन जय भैरोबा महाराज यांचे दर्शन, यात्रा उत्सवाचा लाभ घेत असतात व उद्या कुस्त्यांच्या दंगल पैलवानांनी हजर राहावे असेही आवाहन करण्यात आले आहे.
यांच्या यात्रेनिमित्त प्रथम सर्व आलेले ग्रामस्थ, परिसरातील नागरिक बंधू आणि नातेवाईक यांचा पहिले मी मी गावातर्फे त्यांचं स्वागत करतो. सालाबादाप्रमाणे दरवर्षी शेकडो वर्षापासून भैरवबा महाराजांची यात्रा ही आम्ही सर्व गाव लोकवर्गणीतून, सर्व समाज सगळे एकत्र येऊन या गावाचा यात्रोत्सव फार एक आनंदोत्सव म्हणून साजरा करतात. त्याच्यामुळे सगळे परिसराचे नातेवाईक असू द्या, भाऊबंद असू द्या, कुठेही असू द्या, मुंबई पुण्याला असू द्या, सगळे येतात आणि आमचा आनंद घेतात यात्रेचा. त्यामुळे या गावामध्ये एकोपा, सगळ्यांनी एकत्रित येऊन यात्रेचे एक मोठा आनंद लुटला जातो. आणि एक भैरवबा महाराजांचं एक दैवत, एक आमच्याकडे एक सत्यवादी दैवत म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. तिथं चुकीला माफी नाही असे आमच्या गावाचं दैवत आहे. तिथं चूक केली त्याला भैरोबा हे शासन देत असतो. हे आमच्या गावाचं एक ब्रीद आहे. आणि आजपासून एक आमच्या वडिलोपार्जित खापरपंजापासून जवळजवळ शेकडो वर्षापासून ही यात्रा आज आमच्या तरुण पिढीपर्यंत, आमच्या आजोबा पंजोबापासून आजपर्यंत ती टिकून आहे. आणि ते सगळे ग्रामस्थ, तरुण मंडळी, सगळ्यांचा सहभाग, त्याच्यामुळे ती यात्रा आज होती जशी उत्साहाने, त्यापेक्षा जास्त उत्साहाने सुरुवात होते. यावर्षी नेहमीप्रमाणे आमच्या गावाचं मंदिर पुरातन होतं. यावर्षी नवीन नवीन मंदिर वास्तू तयार झाली. त्या वास्तूचं आज लोकार्पण झालं आणि भैरोबाची आज यात्रा नवीन जोमाने तयार झाली. नवीन यात्रा निमित्त सगळे नातेवाईक, परिसर नागरिक सगळं जोमाने आले, सगळ्यांना आनंद लुटला, दर्शन घेतलं. आज सगळ्यांचं मी जाहीरपणे आभार मानतो आलेल्या पाहुणे मंडळी.
उद्या काय आणि ते पण नमूद करा.
दंगल आयोजित केलेली आहे, तरी परिसरातील सगळे मल्ल पैलवान मंडळी यांनी नोंद घ्यावी.